नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनवरती. तुमच्यासाठी आज नवीन डिझायनर कॉटनची कलकत्ता कॉटन रिच लुक देणारी साडीचं कलेक्शन घेऊन आले आहे. ही साडी कलकत्त्यामध्ये सगळ्यात जास्त पसंतीचा साडी आहे. या साडीवरती पूर्णपणे अशी अतिशय सुंदर हँडवर्क अशी एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आली आहे व सेम रंगाचं ब्लाऊज पीस, खूप सुंदर अशी ही साडी आहे. त्याचप्रमाणे दुसरी सुद्धा ही अतिशय सुंदर अशी सेमी प्युअर डोला सिल्क साडी या नावाने प्रसिद्ध असणारी साडी आहे. हे देखील नववधू या साडीला सर्वात जास्त पसंती देत आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळ्या स्त्रिया अशा प्रकारच्या खूप डार्क रंगांमध्ये बॉर्डरची लेस तुम्हाला पाहायला मिळत आहे. पूर्णपणे पाना फुलांची डिझाईन या साडीवरती उतरवण्यात आली आहे. अतिशय सुंदर सॉफ्ट अशी ही साडी खास तुमच्यासाठी. मैत्रिणींनो, तुम्हाला असेच नवनवीन सुंदर साडींचे कलेक्शन पाहण्याची आवड असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.